बारादरी संस्थान येथील मंदिरात अन्नकूट उत्सव संपन्न. देवाला अर्पण करण्यात आले छप्पन भोग. बाळापूर दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी उत्तर आणि मध्य भारतात अन्नकूट उत्सव गोवर्धन पूजा प्रचलित आहे. हा दिवस अन्नकूट उत्सव म्हणूनही ओळखला जातो. हरिभोजनपाठ गजाननपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली बाळापूर शहरातील बारादरी संस्थान येथे बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता गोवर्धन पूजा करून अन्नकूट उत्सव साजरा करण्यात आला. या दिवशी गोवर्धन पर्वताचा आकार करून पूजा करण्यात आली. पुराणानुसार द्वापार युगात भगवान श्रीकृष्णाच्या आदेशानुसार गोवर्धन पर्वताची पूजा करण्यात आली. व्यावहारिक दृष्टिकोनातून या परंपरेमागे निसर्गपूजेचा संदेश दडलेला आहे. या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गाईच्या शेणापासून गोवर्धनाचा आकार बनवून भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते. गाईचे शेण पुराणात पवित्र मानले गेले.